नमस्कार, Asha lifestyle तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत ढिसूर शंकरपाळी. तर रवा न घालता एकदम सोप्या पद्धतीने आपण ही शंकरपाळी तयार करूया. खूप काही अशा ट्रिक्स वापरूया आणि एकदम सोप्या पद्धतीने ही शंकरपाळी तयार करूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर शंकरपाळी बनवण्यासाठी आपण इथे मैदा घेतलेला आहे. तर वजनी प्रमाणामध्ये आपण अर्धा किलो मैदा घेतला आहे आणि कपाच्या मापामध्ये तीन कप आपण इथे मैदा घेतलेला आहे. मैदा आपण चाळून घेतला आणि नंतर आपण कपाने मोजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण अजिबात रवा घालणार नाही, फक्त मैद्याची आपण खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार करणार आहोत. तर आता हे भांडं साईडला केल्यानंतर आपण दुसरं एक भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये त्याच कपाने आपण पाऊण कप गरम करून घेतलं दूध घेतलंय आणि पाऊण कप इथे मी त्याच कपाने साखर घेतलेली आहे. तर आता आपल्याला साखर विरघळून घ्यायची, तुम्ही गॅसवरती सुद्धा विरघळून घेऊ शकता. तर मी दूध गरम करून घेतलं, कडकडीत असं गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये साखर घालून घेतली. आता चमच्याने आपण ढवळत राहून याच्यामधली साखर विरघळून घेतली. आता हे साईडला ठेवलंय. त्याच कपाने आपण इथे अर्धा कप तूप घेतलं. हे तूप आपल्याला विरघळून घ्यायचंय, कडकडीत असं तापवून घ्यायचंय. दुसऱ्या भांड्यामध्ये आपण आता तूप चांगलं कडकडीत असं तापवून घेतलं आणि पुन्हा कपामध्ये काढून घेतले. तर अर्ध्या कपाचं माप घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता तुपाचं मोन अगदी कडकडीत असं आपण करून घेतलं आणि या पिठावरती घालून घेतले. असं कडकडीत तुपाचं मोन पिठावरती घालून घेतलं की शंकरपाळी खूप छान अशी खुसखुशीत होते. तर आता सुरुवातीला आपण चमच्याने एकत्र करून घेतलं, खूप गरम आहे. तर आता आपण हाताने एकत्र करून घेऊया आणि व्यवस्थित असं हे तुपाचं जे मोन आहे ते पिठावरती आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तर दोन्ही हाताने आपण चांगलं पीठ व्यवस्थित चोळून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने एक तीन ते चार मिनटं लागतात हे तुपाचं मौन पिठावरती चोळून घेण्यासाठी, पण ही प्रोसेस आपल्याला एक तीन चार मिनटं करून घ्यायची म्हणजे शंकरपाळी अगदी खुसखुशीत तयार होते. तर बघा पिठाला आपण व्यवस्थित असं हे तुपाचं मौन चोळून घेतल्याची मस्त अशी मूठ बांधली जाते. तर आपण एक चमचा कपामधून ठेवलं होतं तूप शिल्लक, तर आता ते आपण असं साईडला ठेवून देऊया, त्याची आवश्यकता नाही आपल्याला. तर आता आपण जी साखर विरघळून घेतली दुधामध्ये ते थोडं थोडं करत आपल्याला या पिठावरती घालून घ्यायचे. साखर टाकून घेतलेले दूध आपल्याला संपूर्ण याच्यामध्ये घालून घ्यायचे, पण आपण थोडं थोडं करत घालूया आणि याचा घट्टसर असा उंडा तयार करून घेऊया. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने शंकरपाळी बनवलेली आहे आणि याच्यामध्ये अजिबात आपण रवा घातलेला नाही. रवा नाही घातला तरी पण एकदम खुसखुशीत ही शंकरपाळी तयार होते. तर आता गल प्रत्येकाच्या घरी गौरी गणपती येत आहे, तर फराळामध्ये अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण फराळ बनवायचा असतो आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे, तर मी याच्या अगोदर चकलीचा व्हिडिओ टाकलेला आहे, लाडू देखील आपण बनवलेले आहे. तर खूप सारे असे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केले, ते नक्की बघा तुम्ही. तर फराळामध्ये आपल्याला सगळे फराळ एकदम सोप्या पद्धतीने बनवायचे असतात आणि झटपट तयार करायचे असतात. तर खूपच सोप्या पद्धतीने आपण चकलीचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. मी खूप सोप्या पद्धतीने आपण झटपट गव्हाच्या पिठापासून चकली केली, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. तर बघा मी याच्यामध्ये थोडं थोडं दूध आपण साखर टाकून घेतली होती, ते दूध त्याच्यामध्ये टाकून घेतले आणि याचा घट्टसर असा या पद्धतीने उंडा तयार करून घेतला आहे. अगदी असा पातळ करायचा नाही, घट्टसर मळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला लाटायला खूप सोपं जातं. तर बघा मस्त असा उंडा तयार झाला आहे आणि आपण जे दूध घेतलं होतं साखर टाकून ते संपूर्ण आपल्याला इथे लागलेलं आहे. एकदम परफेक्ट मापामध्ये आपण इथे हे मळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर अर्धा कप तुम्ही साखर घेऊ शकता, पण पाऊण कप साखर टाकल्यानंतर खूप छान अशी गोडी येते शंकरपाळीवरती. तर आता आपण मुसळी घेतली आणि मुसळीने असं हे पीठ आपल्याला चांगलं चिंबवून घ्यायचं आहे.
ही प्रोसेस केल्यानंतर शंकरपाळी अगदी खुसखुशीत तयार होणार, शंभर टक्के गॅरंटी आहे. तर अशी पद्धत तुम्ही नक्की करून बघा. तर पीठ आपल्याला चव बाजूने हे बघा अशा पद्धतीने मुसळीने चांगलं ठेचून ठेचून घ्यायचे, म्हणजे अगदी मऊसूत होतं आणि शंकरपाळी खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. तर मी संपूर्ण पीठ आता अशाच पद्धतीने इथे चांगलं चिंबवून घेणार आहे. मुसळीने चांगलं असं आपण चव बाजूने उलटं पालटं करत ठेचून घेऊया. तर बघा पीठ मी चांगलं असं मुसळीने ठेचून घेतलं आणि मस्त मऊसूत असं पीठ आपल्या इथे तयार झालंय. तर याच्यावरती आपण आता उंडा करून घेऊया हातावरती. तर अजिबात याला जास्तीचा चिरा जात नाही आणि हे पीठ गव्हाच्या पिठासारखं अगदी मऊसूत तयार होत नाही. किती चिंबवून घेतलं तरी गव्हाच्या पिठासारखा याचा उंडा तयार होत नाही. तर आता हे दहा मिनिटासाठी मी भिजवून घेतलं. आता आपण याच्यामधून एक उंडा काढून घेऊया. पिठामधून एक उंडा काढून घेतला आणि बाकीचं पीठ आपण झाकून ठेवू साईडला. आता पोळपाटावरती आपण हा उंडा परत मळून घेणार आहोत. जेवढा आपण छानपैकी मळून घेऊ तेवढी शंकरपाळी आपली खुसखुशीत तयार होते. तर पुन्हा हा उंडा पोळपाटावरती आपण मऊसूत असा करून घेतलाय आणि आता हाताने आपण याला व्यवस्थित असा याचा उंडा करून तयार घेऊया. आता याची पात मध्यम आकाराची, जास्त पातळ नाही किंवा जास्त जाडसर नाही, मध्यम आकाराची एक पोळी लाटून घेऊया. तर बघा थोड्याशा साईडने चिरा जातातच, किती नाही म्हटलं आणि किती पण मळून घेतलं तरी याच्यामध्ये आपण तूप घालून घेतलंय आणि हा मैदा आहे त्याच्यामुळे हा थोडाफार चिरटतोच, एकदम मऊसूत अशी याची पोळी लाटली जात नाही. तर आता आपण साईडला जे चिरा गेला ते कट करून घेऊया आणि जे पीठ आपण कट करून घेतलंय ते हातावरती थोडंसं मळून घ्यायचं, एकसारखं करायचं आणि पुन्हा पिठामध्ये एकत्र करून घ्यायचे. तर बघा एवढ्या जाडीमध्ये आपण ही पोळी लाटून घेतली. जास्त पातळ करायची नाही किंवा खूप जाड पण नाही, मध्यम आकाराची पोळी आपण इथे लाटून घेतली. आता चाकूने आपण याची शंकरपाळी कट करून घेऊया. तुम्ही हवे त्या आकारामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे शंकरपाळी कट करू शकता. तर आपण आता छोट्या आकारामध्ये इथे शंकरपाळी कट करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता पोळपाटावरती अगदी कट करतानाच लगेच साईडला सुटता येते, एकदम मस्त अशी खुसखुशीत तयार झाली, अजिबात पोळपाटाला चिकटलेली नाही. तर मस्त अशा शंकरपाळ्या आपल्या इथे तयार झाल्या आणि सहज पोळपाटावरती लगेच निघलेल्या आहेत. आता हे आपण एक ताटामध्ये काढून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण जाडसर अशी थोडीशी शंकरपाळी लाटून घेतली, म्हणजे खूप छान अशी फुलली जाते ती आणि मस्त खुसखुशीत तयार होते. आता दुसरा उंडा देखील आपण घेतलाय आणि प्रत्येक उंडा आपल्याला हातावर पोळपाटावरती अशा पद्धतीने मळून घ्यायचा आहे. थोडासा हातावरती काही पोळपाटावरती असा थोडासा एकसारखा करून घ्यायचा आणि नंतर त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची. तर दुसरा उंडा देखील आपण तयार करून घेतलाय. आता याची सुद्धा आपण एक मध्यम आकाराची पोळी लाटून घेऊया. तर लाटायला देखील खूप सोपं जातं. आपण याच्यावरती अजिबात कोरडं पीठ लावून घेतलं नाही किंवा काहीच नाही, मस्त असं पीठ आपण इथे मुसळीने चिंबून चिंबून घेतलं आणि छानपैकी पीठ मऊसूत करून घेतले. प्रत्येक उंडा मळून घ्यायचा आणि त्याची अशा पद्धतीने मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची. तर आता याच्या देखील साईड आपण कट करून घेतल्यात. पीठ हातावरती एकत्र करून घ्यायचं, कट करून घेतलेलं आणि पुन्हा पिठामध्ये एकत्र करून घ्यायचे. आता याच्या शंकरपाळ्या आपण कट करून घेऊया.
तर बघा अशा पद्धतीने आपण शंकरपाळी कट करून घेतलेली आहे. आता संपूर्ण ह्याच पद्धतीने आपण बनवून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर लाटतानाच पोळपाटावरून लगेच सुटती एकदम मस्त अशी. आपण इथे तुपाचं मोहन घालून घेतले, योग्य प्रमाणामध्ये घालून घेतलेलं आहे. आता ह्या आपण एक ताटामध्ये काढून घेऊया. ही पद्धत वापरा आणि नक्की तुम्ही शंकरपाळ्या बनवून बघा, खूप खुसखुशीत आणि खूप छान तयार होतात, अगदी ढिसूळ तयार होतात आणि थंड झाल्यानंतर खूप छान लागतात. संपूर्ण आपण शंकरपाळी इथे लाटून घेतली आणि एक ताटामध्ये काढून घेतलेली आहे. अजिबात एकमेकाला चिकटत नाही. आता गॅसवरती आपण तेल ठेवलं होतं अगोदरच तापण्यासाठी, तर पसरट पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल ठेवलं होतं. तर तेल कडकडीत असं तापलं की याच्यामध्ये आपण शंकरपाळ्या सोडून घेतलेल्या आहेत. तर मस्त अशा कलर येऊपर्यंत आपण शंकरपाळी आता या तळून घेऊया. कडकडीत तेल तापवलं की त्याच्यामध्ये आपण शंकरपाळ्या सोडून घेतल्या आणि पुन्हा गॅस आपण इथे मध्यम केलेला आहे. तर बघा मस्त कलर आलेला आहे. आता आपण ही शंकरपाळी काढून घेऊया. तर दुसऱ्या हातामध्ये मी चाळणी पकडलेली आहे, याच्यावरती आपण काढून घेऊया. काय होतं की एकदम सोबत आपल्याला शंकरपाळी तेलामधून काढता येत नाही आणि मग आपल्याला काढूपर्यंत बाकीच्या ज्या तेलामध्ये आहे त्या जळतात. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपली शंकरपाळी व्यवस्थित अशी तळून झाली की गॅस कमी करायचा आणि एक हातामध्ये झाऱ्या किंवा मग दुसरं काही भांडं तुम्ही पकडू शकता आणि त्याच्यामध्ये पटपट अशी शंकरपाळी काढून घ्यायची. म्हणजे सगळ्या शंकरपाळ्यांचा एकसारखा कलर होतो, अजिबात करपत नाही किंवा जळत नाही. आता राहिलेल्या देखील आपण तेलामध्ये, तुम्हाला जर हाताने सोडता येत नसतील तर हाता बघा अशा झाऱ्या घ्यायचा आणि त्याच्यावरती शंकरपाळ्या घ्यायच्या आणि नंतर सोडून घ्यायच्या. तर आता आपण पुन्हा राहिलेले अशाच पद्धतीने तळून घेऊया. जास्त तळतानाच लालसर करायच्या नाही, मग त्या खूप अशा जळाल्यासारख्या लागतात. तर बघा अशा पद्धतीने आपण आता ह्या तळून घेऊया. जास्त लालसर करायच्या नाही, थोड्याशा सफेद कलरवरती काढून घ्यायच्या, म्हणजे खूप छान लागतात आणि दिसतात सुद्धा छान. जास्त लालसर कलर जर केला तर त्या जळाल्यासारखा दिसतात. तर आता आपण अशाच पद्धतीने संपूर्ण शंकरपाळ्या तळून घेऊया आणि मस्त कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. शंकरपाळी तळून झाल्या की गॅस पूर्ण कमी करायचा आणि नंतर आपण चाळणीवरती काढून घेतलेले आहेत. तर छान कलर आलेला आहे. आता अशाच पद्धतीने संपूर्ण इथे मी तळून घेतल्यात आणि एक ताटामध्ये काढून घेतल्यात. तर अर्धा किलोच्या आपण इथे मैद्याच्या शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत. अजिबात याच्यामध्ये आपण रवा घातलेला नाही, एकदम सोप्या पद्धतीने शंकरपाळी अगदी खुसखुशीत तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आवाजावरून अगदी मस्त अशी खुसखुशीत ही शंकरपाळी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.